Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरातील डीएस ग्राउंड वरती भाजपचे पेज प्रमुख संमेलन आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणावीस रोजी संपन्न झाले. यात बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, पेज प्रमुख अशा प्रकारची नावे देत होणाऱ्या मतदानाचे शक्ती प्रदर्शन करण्यात आले आणि त्याचबरोबर रक्षा खडसे यांना भरगच्च मतांनी निवडून आणण्यासाठी सीमारेखा तपासून बांधण्यात आल्या. यात व्यासपीठावरील विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया सुद्धा होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या संदर्भात मांडल्या. एक लाखांच्या लीडने रक्षा खडसे यांना निवडून आणण्याची आणि त्याचबरोबर मतदानाच्या दिवशी आपल्या प्रभागातून अकरा वाजेपर्यंत मतदान हे झाले पाहिजे अशा प्रकारच्या संकल्पना सुद्धा या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांसमोर ठेवण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावरती माजी मंत्री एकनाथराव खडसे, खासदार रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे, नगराध्यक्ष रमण भोळे यांच्यासह जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि भाजपचे नगरसेवक यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पूर्ण कार्यक्रमाची रूपरेखा भाजपचे संघटन सरचिटणीस सुनील नेवे यांनी सांभाळली होती. यावेळी आमचे भुसावळ येथील प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्याशी संवाद साधला असता यावेळी ते म्हणाले की रक्षा खडसे या खूप मताधिक्यांनी निवडून येतीलच आणि मित्र परिवारातील रुसे फुगे दूर करून त्यांची समजूत काढून त्यांच्या सोबतीने काम करू असे सुद्धा खडसे यांनी यावेळी आयबीएन न्यूज महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे. आणि या संमेलनाचे दुर्मिळ दृश्य आपण आयबीएन न्यूज महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यातून पाहूया.
ची सभा झाली रावेर च्या लोकसभेसाठी ताईची अजून पुढे रणनीती कशी आपण आखलेली आहे?
थोडं रक्षाताई पाच वर्ष झाले या लोकसभेमध्ये काम करत आहे, आपल्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. पाच वर्षामध्ये सातत्यानेच त्यांनी जनसंपर्क कायम ठेवलेला आहे. जवळपास साडे चौदाशे गावं या मतदारसंघामध्ये आहे. एक सत्तर ऐंशी गावं जर सोडले तर सर्व गावापर्यंत त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला. जनसंपर्काच्या जोरावर आणि केलेल्या कामाच्या जोरावर त्यांना या मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि मला असा विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे जे नेतृत्व आहे नरेंद्रभाई मोदी यांच्यावर विश्वास जनतेचा अधिक आहे आणि मोदींना परत पंतप्रधान करावं अशी मतदारांची इच्छा आहे. आणि रक्षाताईंना निवडून दिल्यामत हे मत मोदीजींना जाणार आहे, विकासाला जाणार आहे. सबका साथ सबका विकास या भावनेमधनं लोकांनी आता मतदान करायचं भारतीय जनता पार्टीलाच ठरवलेलं आहे. त्यामुळे मला असा विश्वास आहे की लाखोच्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये रक्षाताई परत निवडून येतील.
हो, शेवटचा प्रश्न, शिवसेनेचा किती आपली युती झालेली, किती सहकार आपल्याला लाभणार आहे ठिकाणी?
आणि मला वाटतं एखादा दुसरा अपवाद वगळला तर शिवसेना आमच्या बरोबर आहे. अगदी चोपड्याला पाहिलं, चंद्रकांत पाटील, कैलासबाबू वगैरे सगळ्या दूर, कुठे असा फार हे नाही, आम्हाला सोनवणे वगैरे सगळे बरोबर आहे. एखाद्या दुसऱ्याची नाराजी असू शकते, ते नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करावा. आमच्या अशा अपेक्षा असते की सर्वांनी एकत्र युती म्हटली तर एकत्र काम करावं, नाही तर हेच असं आहे, इथे हे असलं तर शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये तसं चित्र उभं राहतं. विनाकारण त्या मतदारसंघामध्ये गैरसमज होत राहतात आणि मग एकमेकांना ओढण्याचं काम करायचं का? त्यापेक्षा आता जे आहेत ना समज गैरसमज हे दोन्ही मतदारसंघात, शिवसेनेच्या मतदारसंघात आणि भाजपच्या, ते दूर करून कामाला लागलं पाहिजे. हा निर्णय नेत्यांनी घेतलेला आहे, हा काही लोकल पातळीवर झालेला निर्णय नाही आहे. आणि जर नेत्यांचा निर्णय तुम्हाला मान्य नसेल तर त्या पक्षाचे शिस्तबद्ध कार्यकर्ते असू शकत नाही.
एकंदरीत पाहिलं आपण नाथाभाऊच्या ठिकाणी प्रतिक्रिया पाहिली तर शिवसेनेच्या या ठिकाणी युती झालेली आहे. थोडीशी नाराजगी या ठिकाणी नक्की आहे, परंतु मन धरण्या ठिकाणी केली जाणार आहे व भ-, भरगच्च मताने या ठिकाणी रक्षाताई निवडून येण्याच्या ठिकाणी विश्वास या ठिकाणी नाथाभाऊने दाखवला आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सुरुंश, I news Maharashtra, Bhusawal.
त्याचबरोबर पिंपळगावचे माजी उपसरपंच प्रवीण पाटील.
भारतीय जनता पार्टीचा आमदार, भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात नगरपालिका, साहजिकच ही अपेक्षा राहणारच आहे त्यांची की मी तुम्हाला आमदार दिला, नगराध्यक्ष दिला, नगरसेवक दिले, नगरपालिका दिली, आता भुसावळ तालुक्यातून त्यांना लीड जास्तीचा मिळाला पाहिजे ही त्यांची अपेक्षा काहीच गैर नाहीये. पण फडके साहेब, मागच्या वेळेला जरी व्यासपीठ बदललं ते गंमत तुम्हाला सांगतो, मागच्या वेळी लोकसभेची सभा झाली त्या व्यासपीठावर मी पालकमंत्री होतो पण मी नव्हतो. त्या जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, पण त्या व्यासपीठावर भुसावळच्या लोकसभेची निवडणूक झाली पण त्या व्यासपीठावर मी नव्हतो, मला बोलवलंच गेलं नव्हतं तिथे. पालकमंत्री मी असून, या गावचा आमदार असून इथे राष्ट्रवादीची लोकसभेची सभा झाली होती. आदरणीय शरद पवार त्या सभेला होते, आदरणीय अजितदादा त्या सभेला आलेले होते, परंतु त्या सभेला मला निमंत्रित नव्हतं, मी मुंबईला निघून गेलो होतो. मला जेव्हा प्रश्न विचारले पत्रकारांनी का इथे सभा आहे आणि तुम्ही आले नाही, मला हे सांगायला आलं की अत्यंत महत्वाच्या कामासाठी मला अजितदादांनी मुंबईला पाठवलं म्हणून. पण ही मी कोणाला सांगू शकलो नाही की त्या सभेला पण मला आमंत्रण नव्हतं, कारण ती सभा दुसऱ्या महाशयाने भरवली होती आणि तिथे मला बॅन होतं की याला बोलवायचं नाही म्हणून. तिथे परिणाम काय झाला, परिणाम वारे सुरू झाले. मला तिकीट भारतीय जनता पार्टीकडनं त्यावेळेस काहीच शब्दही नव्हता, काहीच नव्हतं, पण राष्ट्रवादीकडून मात्र माझं तिकीट काटलं गेलेलं होतं. मला राष्ट्रवादीकडून तिकीटच नव्हतं, मी जरी पालकमंत्री होतो तरी तिकीट नव्हतं राष्ट्रवादीकडनं. आणि जेव्हा ही गोष्ट नाथाभाऊंना कळली, आमचे सगळे कार्यकर्ते जात होते तिथे राष्ट्रवादीचे की यांनाच तिकीट द्या म्हणून, पण मग अशी काही मोहिनी इथनं घातली गेलेली होती की नाही आता मी त्याला पाडणार, मीच त्याला आमदार केलं होतं, त्याला आता आमदार निवडून आणून देणार नाही. आणि त्यांचं ऐकलं गेलं. आदरणीय नाथाभाऊंनी त्यावेळेस मला बोलवलं, की तुला भारतीय जनता पार्टीकडनं लढायचं आहे का? म्हटलं अजून काही विचार केला नाही. तुला कुठल्या पार्टीकडनं लढायचं आहे ते तू सांग. तुला भारतीय जनता पार्टीकडनं लढायचं आहे, शिवसेनेकडनं लढायचं आहे, राष्ट्रवादीकडनं लढायचं आहे त्या काँग्रेसकडनं लढायचं आहे, तू म्हणशील तिथे मी फोन करतो, तुला तिकीट द्यायला लावतो. मीच कन्फ्युज झाला कोणत्या पार्टीकडनं लढायचं. मग जो माणूस विरोधी पक्षनेता म्हणून एवढा जबाबदारीने काम करतोय त्या नेत्याला मी म्हटलं तुम्ही जे ठरवाल ते, तुम्ही म्हणाल भारतीय जनता पार्टीकडनं तर माझी प्रथम प्रायोरिटी तर भारतीय जनता पार्टीलाच राहील. तुमच्यासारखा एक मोठा नेता माझ्याकडे स्वतः जर सांगतोय मला की तुला कुठनं लढायचं ते सांग, आणि मी निर्णय घेतला कार्यकर्त्यांशी चर्चा करून आणि आदरणीय नाथाभाऊंच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आणि या भुसावळकरांनी भरभरून प्रेम देऊन मला चौतीस हजाराच्या मतांनी लीडनी निवडून दिलं होतं. आज मी चौतीसशे मतांनी आलेलो, नंतर चौतीस हजारांनी निवडून आलो. ही किमया या भारतीय तालु या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या भुसावळ तालुक्यातल्या लोकांनी करून दाखवली होती. आणि आज मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आपल्याला सगळ्यांना हेच आवाहन करायला आलेलो आहे की आपले पेज प्रमुख, आपले बूथ प्रमुख, आपले शक्ती केंद्र प्रमुख, तुम्ही स्वतःच पहा मागे वळून की तुमची संख्या इथे किती मोठ्या प्रमाणामध्ये. तुम्ही सर्व जर कामाला लागले तर जी अपेक्षा डॉक्टर फडकेंनी व्यक्त केली ते निश्चितपणे पूर्ण होईल. लीड एक लाखाच्या वर लीड मिळणार. मनोज भाऊ म्हणता एक लाख अकरा हजार एकशे अकरा असा लीड राहील म्हणून. खरी गोष्ट आहे की आतापर्यंत विरोधकांना कोणत्या पार्टीला तिकीट द्यावं ते पण अजून कन्फ्युज होतं. अजून काँग्रेस की राष्ट्रवादी तेही फायनल झालं नाहीये. आता आता कळायला लागलं की पुन्हा राष्ट्रवादीला देण्यात येते म्हणून, कारण काँग्रेसवाल्यांनी सर्वे केला आणि त्यांच्या लक्षात आलं की इथे सीट काही येणार नाही आपली, त्यांनी सांगितलं नाही आम्हाला नको राष्ट्रवादीला द्या म्हणून. त्याचा अर्थ असा होतोय की विरोधकांना देखील खात्री आहे की इथे रक्षाताई या पुन्हा खासदार होणारच आहेत म्हणून. या देशामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे. त्याचं साधं उदाहरण आहे, विरोधी पक्षनेते आज कोण आहे? आज काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आहेत विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील. विरोधी पक्षनेते जे आहेत त्यांचा मुलगा भारतीय जनता पार्टीकडनं खासदारकी लढवतोय. ज्यांचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं वजन त्या बैठकीला भाऊ पण होते, रक्षाताई पण होत्या, नेवेसार पण होते. आणि तिथे मी शब्द देऊन आलोय की किमान सत्तर हजाराचा लीड आमच्या या भुसावळ तालुक्यातून मिळेल. पण जी अपेक्षा काही नाथाभाऊंनी व्यक्त केलेली आहे, आपल्यासाठी रात्र दिवस काही न बघता धावून येणारा आपला नेता, त्याने जर आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त केली या एवढ्या मतदानाची, त्याच्यात काहीच गैर नाही. आणि या खासदार एक महिला खासदार सगळं आपलं दुःख विसरून, आपले दोन लहान मुलं बाजूला टाकून आपल्यासाठी दिल्लीमध्ये जाते काय, आपल्यासाठी योजना आणते काय, नव्वद टक्के पूर्ण भागामध्ये फिरून लोकांचे जनसंपर्क करते काय, सगळं दुःख विसरून लहान लहान मुलं शाळेत जातात. कधी कधी आम्हाला जेव्हा ताई सांगतात की आता सुट्टी मुलांना भेटायला जायचं तर आम्हालाच वाईट वाटत असतं की एक आई आपल्या मुलांपासून कशी दूर राहते, कसं हे सगळं दुःख विसरून कसं लोकांमध्ये मिसळते, किती लोकांचे कामं करते. मी कामं सांगत बसणार नाही, मला साधं एक्झाम्पल मध्ये तुम्ही या रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला जाऊन फिरून बघा, फक्त जी खासदारांची कामं आहेत ती सांगतो तुम्हाला, तिथे तुमच्या लक्षात येईल की खासदारांनी काय कामं केलेली आहेत म्हणून.
समोर इथे बरेचसे विषय त्यांनी माहिती ठेवलेलीच आहे, पण बंधूंनो, ही आजची बैठक ही आपल्यासाठी फार महत्वाची आहे. गेल्या अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून चर्चा सुरू होती की आदरणीय रक्षाताईंना तिकीट मिळालं पाहिजे, पण आज मी सांगते की आज तुमच्यासाठी मी पण समाधानी आहे, कारण की आज मला तिकीट जे काही मिळालेले आहे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे मिळालेलं आहे. कारण की तुमचा जेवढा आत्मविश्वास होता, तुमच्या माझ्या मी केलेल्या कामांवर तुमचा विश्वास होता, म्हणून आज मला साठी संघटनेसाठी सगळी मेहनत केली आणि ती संघटना ही खालच्या गावापर्यंत पोहोचली पाहिजे, खालच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली पाहिजे, याच्यासाठी आपण ही बूथ रचना केलेली आहे. बूथ रचनेच्या माध्यमातून आपण आज हा पेज प्रमुख मेळावा घेतोय की जेणेकरून मतदानाच्या दिवशी आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि प्रत्येक घराचं मत हे मतपेटीपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याच्यासाठी हा मेळावा आहे. नक्कीच हे काम करत असताना बरेचसे अनुभव आपल्याकडे वाईट सुद्धा आले. काही लोक बोलले की किती वेळा हे काम करणार, पण आज तुम्हाला मी सांगते की ह्या संघटनेचा फायदा ह्या येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि एवढंच नाही की लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर विधानसभेचं इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला याचा फायदा होणार आहे. विधानसभा झाल्यानंतर परत आपली जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, आपली ग्रामपंचायत आहे, नगरपालिकेचं इलेक्शन आहे. ही जी काही सगळी रचना आहे हे आपल्या भारतीय जनता पार्टीचे इलेक्शन कोणतंही असो पण आपण बहुमतांनी जिंकलो पाहिजे, ही रचना सगळी त्याच्यासाठी आहे. आज निवडणूक आमची जरी असली पण तुमच्यापैकी बसलेल्या लोकांसाठी सुद्धा हे बूथ रचना ही महत्वाची आहे, कारण की तुमच्यामध्ये बसलेल्यापैकी आज जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, आज नगरसेवक आहे, आज सरपंच आहे, आज एवढे मोठे पद आज भारतीय जनता पार्टीकडे आहे, कारण की आपलं संघटनेचं काम आहे. म्हणून आपल्याला संघटना आधी मजबूत करणं हे फार महत्वाचं आहे. आणि मला तरी आज वाटतं संख्या बघून की आज बूथ रचना ही आपली अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. ज्या उत्साहाने तुम्ही आज ह्या मेळाव्यासाठी उपस्थित झालेले आहेत, झालेले तुम्ही सगळे लोक, तर नक्कीच ते बघून वाटतं की येणारी जी निवडणूक आहे आपल्याला शंभर टक्के यश देणारच आहे. पण एवढं बोलून चालणार नाही, कारण की मी जिथेही जाते तिथे मला सांगितलं जातंय की ताई तुम्ही काळजी करू नका, आपण बहुमताने निवडूनच येणार आहे. पण जर सगळीकडे आपण हेच बोलत राहिलो आणि खाली कामच झालं नाही तर याचे परिणाम तुम्हालाही माहिती काय होणार आहे. म्हणून जरी आपल्याला कॉन्फिडन्स जरी असला, आत्मविश्वास जरी असला, पण शेवटच्या दिवसापर्यंत आणि मतदान होऊस तर आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. दोन दिवसाआधी मला दुबईवरनं फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ताई मी तुमच्याच मतदारसंघामध्ये राहणारा व्यक्ती आहे, पण मला आनंद झाला की तुम्हाला परत पक्षाने संधी दिली आणि परत आपल्या देशाचं नेतृत्व एक वेळा मोदी सरकार आणि भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये जाणार आहे. त्यांनी मला तिथून सांगितलं की ताई मी प्रचाराला तर येऊ शकत नाही, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून मी नक्कीच तुमचा प्रचार करेल. आज एवढा मोठा उत्साह संपूर्ण देशभरामध्ये आणि देशभराच्या बाहेर राहणाऱ्या नागरिकांमध्ये सुद्धा आहे. तर आपण तर इथे राहणारे आहोत, आपण तर संघटनेमध्ये काम करणारे लोक आहोत, आपण पार्टीमध्ये काम करणारे लोक आहोत, तर आपल्यामध्येही तेवढाच उत्साह हा महत्वाचा. आज मुलांना नोकऱ्या दिल्या जात आहे, नाही तर आधी बघितलं असेल की आपण पैसे घेऊनही नोकऱ्या मिळत होत्या, वशिलाने नोकऱ्या मिळत होत्या, पण मोदी साहेबांनी ठरवलं की जोही कोणी व्यक्ती असेल, मुलगा असेल, त्याने जर प्रामाणिकपणे अभ्यास केला असेल आणि त्याच्या मेहनतीवर जो तो पास होत असेल तर त्याला त्या आरक्षणचा फायदा दिला पाहिजे. आणि हे काम आपण ह्या पाच वर्षामध्ये केलं. विकास कामं सांगण्यासारखे भरपूर आहे. आज विरोधकांकडे मुद्दे नाहीये, पण इलेक्शन म्हटलं की काही ना काही मुद्दे ते घेऊन येतात. पण आज एवढे काम आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय नाथाभाऊंच्या माध्यमातून, आदरणीय आपल्या रमण भाऊंच्या माध्यमातून, आज सगळ्या आपल्या नेत्यांच्या माध्यमातून आपण बरेचसे विकास कामं आपल्या तालुक्यामध्ये आणलेले आहेत. पण जोपर्यंत आपण कार्यकर्ता, आपण पदाधिकारी लोकांना हे समजून सांगत नाही तोपर्यंत लोकांनाही विश्वास बसणार नाही. म्हणून सगळ्यात पहिली जबाबदारी ही आपली आहे की आपल्या नेत्यांनी काय काम केलंय, आपल्या सरकारच्या माध्यमातून इथे काय काम आलेले ते लोकांपर्यंत सांगणं.
बाईट लेने का? हाँ, बाईट बाईट.
आज पूर्ण आपली संघटना रेडी आहे, आज सगळे विकास कामं आपल्या समोर आहे.
हाँ, आ जाना ना अंदर फिर. हाँ, हाँ.
फक्त प्रयत्न करायचा आहे तो आपल्याला की आपण सर्वसामान्य लोकांपर्यंत, आपल्या मतदारपर्यंत आपण कसं पोहोचतो आणि त्यांना कसं कन्व्हिन्स आपण करतो. आणि आज जे इथे सांगितलं जात आहे, आज संजू भाऊ बोलले की आम्ही एक लाखाचा लीड देऊ, नक्कीच तुम्ही एक लाखाच्या वरती लीड देऊ शकतात, पण त्याच्यासाठी आपल्या सगळ्या लोकांना सज्ज होणं हे फार महत्वाचं आहे. आणि जसं मी आधी सांगितलं की आपण नेहमी नाथाभाऊंच्या पाठीमागे राहतो, पण आज ही खरी वेळ आलेली आहे तुम्हाला दाखवायची की आपल्या नेत्यामागे आपण किती खंबीरपणे उभं आहे. कारण की हे मतदान मी जसं आधी सांगितलं हे व्यक्तिगत रक्षा खडसेला नाहीये, हे आदरणीय नाथा भाऊंना आहे, आदरणीय संजू भाऊंना आहे, आदरणीय मोदी साहेबांना आहे की आपण आपल्या नेत्यांच्या मागे खंबीरपणे उभा आहोत आणि आपण हे जे एक एक मतदान जे देणार आहे हे आपल्या नेत्यांसाठी आपण देणार आहे. हे संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला हे आपण दाखवून द्यायचं आहे की मागच्या वेळेस मी पाचव्या क्रमांकावर होती लीडला, पण ह्या वेळेस आम्ही एक नंबरवर राहणार. कारण की आमच्या नेत्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकास कामं झाले, आमच्या नेत्यांच्या माध्यमातून जे काही आज एवढं मोठं भव्य जे काही कामं दिसत आहे हे आमच्या नेत्यांच्या माध्यमातून आज इथे दिसत आहे. म्हणून आज आपली जबाबदारी आहे की आपण हे कामं लोकांपर्यंत सांगितले पाहिजे. पाच वर्ष आपले नेते आपल्यासाठी काम करतात, पण एक महिना आपल्याला आपल्या नेत्यांसाठी देणं हे फार महत्वाचं आहे. आणि जर प्रत्येकाने आपली जबाबदारी स्वीकारली तर मी विश्वासाने सांगते की आपण एक लाखाच्या वरती जाऊ. आज तुम्ही एवढ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिला त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि परत एक वेळा आपल्या सगळ्यांना निवडणूक शुभेच्छा तर मला दिल्या पाहिजे, पण तुम्हालाही मी शुभेच्छा देते, कारण की प्रत्येकाला आता फील्डवर काम करायचं आहे आणि जे तुम्ही काम करणार तेच आपल्याला रिझल्ट मध्ये दिसणार आहे. म्हणून परत एक वेळा सगळ्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. एवढं बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. अलीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे, आवक आणि अगदी असे अनपेक्षितपणे असे नवे चेहरे यायला लागले त्याच्या मतदारांनाही धक्कादायक वाटतं आणि आम्हालाही त्या संदर्भामध्ये आश्चर्य वाटतं. हे चेहरे काही जबरदस्तीने आलेले नाहीये, स्वतःहून भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं त्यांना वाटतंय. तुम्ही पाहतात विजयसिंह मोहिते पाटलांच्या घराण्यापासून तर आज वसंतदादा पाटलांचे नातू श्री प्रतीक पाटील यांनी काँग्रेस सोडली. पण शेकडो वर्षाच्या या राज्यामध्ये, या देशामध्ये असलेली काँग्रेसची परंपरा, ज्यांनी अनेक वर्ष या देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता स्थानी राहिलेले पक्ष, आणि आज पक्ष का सोडतायत? वर्षानुवर्षाच्या तपश्चर्यावर पाणी का सोडतायत?
त्याचं प्रमुख कारण असं आहे की याचा त्यांना विश्वास आहे की या देशाचा नेतृत्व एक समर्थ व्यक्तीच्या असेल तर मोदीजींशिवाय या देशाला पर्याय नाही, हे सर्वसामान्यांना पासून तर आपल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांपर्यंत पटलेलं असल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीमधलं हे इन्कमिंग वाढत आहे. आणि आहे पाच वर्षापूर्वी जेव्हा या देशामध्ये निवडणुका झाल्या त्यावेळेस नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली बहुमतानं सरकार या देशामधल्या मतदारांनी आणलं. या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये हा देश विकासाच्या प्रगतीवर नेण्यासाठी, विकासाच्या दृष्टीनं या देशामध्ये पावलं उचलले. सबका साथ सबका विकास, मोदींनी अनेक योजना आणल्या. कुठे उजाला योजना असेल की घराघरापर्यंत गॅस कनेक्शन पोहोचवलं, कुठे सौभाग्य योजना आहे की घराघरापर्यंत जिथं अंधार होता तिथं प्रकाश आला. आरोग्य कार्ड ज्या ठिकाणी आयुष्यमान भारत सारखी एक चांगली योजना आणली, सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यासाठी त्या योजनेमधून निधी देण्याची व्यवस्था केली. सर्वसामान्य माणसाला व्यवस्था असल्या पाहिजेत म्हणून अटल बिहारी वाजपेयी सारख्या कामगारांसाठी, आपल्या कामगारांसाठी असलेली योजना म्हणजे अटल बिहारी वाजपेयी विश्वकर्मा कामगार सन्मान योजना सुरू केली. अनेक योजना मला सांगता येतील. या देशामध्ये जिकडे जावं तिकडे रस्त्यांचं जाळं दिसतं. आपल्या पेज प्रमुखांनी आणि बूथ प्रमुखांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आपले शक्ती केंद्र प्रमुख आहे आणि मला विश्वास आहे की गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीची ही रचना आपण सातत्यानं करत आलेलो आहोत आणि आताही ही झालेली रचना अधिक मजबूत करण्यासाठी आजचा हा मेळावा घेतलेला आहे. आपल्या साऱ्यांना या दृष्टिकोनातून जात असल्याने केलेल्या विकास कामांचाही आपल्या समोर पाढा, आपल्याला विकास कामे त्यासमोर मांडायचे आहे. मतदारांसमोर जात असताना वारंवार वारंवार भारतीय जनता पार्टीला मत का दिलं पाहिजे या संदर्भात जर आपण त्यांना माहिती सातत्याने विचारली, आपलं सांगत गेलो तर मला नाही वाटत की आता यामध्ये कोणी मतदार भारतीय जनता पार्टीला मत देणार नाही. आपण त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि आज हे होऊ शकतं हे मागच्या कालखंडामध्ये आपण अनुभवलं. या भुसावळ विधानसभा क्षेत्रामध्ये पंचावन्न हजार मतांचा लीड मागच्या वेळेस तुम्ही मिळवून दिलेला. हा लीड मिळाला तो नाथाभाऊसाठी नाही, हा लीड मिळाला तो आपल्या आमदारासाठी नसतो, तर हा मोदी जो आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली केलेल्या विकास कामांवर आम्हाला मतदान हवं आहे. सबका साथ सबका विकास या भूमिकेनं विकास, साऱ्या समाजाचा विकास. भारतीय जनता पार्टीने कधी जाती धर्मावर मतं मागितले नाही. कोण कोण्या पंथाचा आहे, कोण कोण्या जातीचा आहे याचा विचार न करता आम्हाला मतदान पाहिजे, ते विकासावर मतदान पाहिजे. आणि जो विकास विकास म्हणतात तो आम्ही करून दाखवला आहे. समाजासमोर आम्ही त्या दृष्टिकोनाचं पाऊल उचलले आहे आणि याही पुढे भारतीय जनता पार्टीच विकास करू शकता हा विश्वास मतदारांना देण्याची आवश्यकता आहे. भुसावळ शहरामध्ये खंडामध्ये आपल्याकडे आपले आमदार नव्हते. सावकारे साहेब त्यावेळेस राष्ट्रवादीचे होते, मंत्री होते. त्या कालखंडामध्ये नगरपालिका आपली नव्हती. आणि आज जवळपास साऱ्या संस्था भारतीय जनता पार्टीच्या आहेत आणि या साऱ्या संस्थांमध्ये योग्य रीतीने कामं करून आपण जनतेपर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अधिकाधिक मताधिक्य मिळेल या दृष्टिकोनातून आपण पावले घेतले पाहिजेत. अगदी आमदार साहेब त्या कालखंडामध्ये तुम्ही विरोधी पक्षात होते तेव्हा पंचावन्न हजार मिळाले आणि आता तर तुम्ही आपल्या सत्ताधारी पक्षामध्ये आहे, तुमचं काम चांगलं आहे आणि अधूनमधून या संदर्भामध्ये तुम्ही केलेल्या कामाची पावती तुम्हाला प्रत्येक निवडणुकीत मिळालेली आहे. आपल्याला दिसतंय कधी मी आमदार साहेबांना आलो त्या ठिकाणी म्हटलं रेल्वेच्या संदर्भामध्ये रक्षाताईंचं काम आपण सांगितलं की रेल्वे स्टेशन सुधारलं, रेल्वेच्या नवीन गाड्या सुरू झाल्या, रेल्वेला नवीन प्लॅटफॉर्म आला, भुसावळ जळगावची तिसरी रेल्वेची लाईन सुरू झाली, या ठिकाणी रेल्वेचा कारखाना सुरू होत आहे. आणि या माध्यमातून एवढा प्रचार केला, मला अचानक आठवलं म्हणजे रात्री खाली छत्रपती शिवरायाचा पुतळा आमदार साहेब बसवला कोणी? छत्रपती शिवरायाचा पुतळा, अश्वारूढ पुतळा या शहरामध्ये ते मोठे उणे होते. भुसावळ सारखा मोठा शहर असताना छत्रपती शिवरायाचा पुतळा नाही, पण रात्री खाली जसा भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तसा माझ्या शिवरायाचा जन्म हा रात्रीच्या ठिकाणी उगवला. आम्हाला फार आनंद वाटला साऱ्यांना. एक कमी या शहरातली ती दूर झाली आणि अशा रीतीने एक एक काम या शहरामध्ये पार पाडतायत, होत आहे. आणि या रीतीनं केंद्र सरकारच्या अनेक योजना रक्षाताईंनी या ठिकाणी आणलेल्या आहे. एक संपर्क सातत्याने रक्षाताईंनी ठेवलेला आहे. साध्या साध्या गोष्टींकडे त्यांनी अधिक बारकाईने लक्ष दिलेलं आहे. आणि आता या शहरामध्ये सांगितल्याप्रमाणे की रेल्वेच्या संदर्भामध्ये आपण कोच फॅक्टरी आणतो आहे आणि त्यासाठी ज्या काही झोपडपट्ट्या आपण उठवल्या आहेत, माननीय मुख्यमंत्र्यांनी या पाच हजार लोकांच्या झोपडपट्ट्यांच्या त्या ठिकाणी या शहरामधले जे बेघर लोक आहेत अशा पाच हजार लोकांना विनामूल्य घर देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला या ठिकाणी घर मिळणार आहे असा विश्वास मला या त्याच्याशिवाय स्वस्त बसणार नाही. अशा अनेक कामं आपल्याकडे आहे. म्हणून प्रेस प्रमुखांना मी एवढंच सांगणार आहे की अधिकाधिक मेहनत करा. महिनाभर आहे आपल्या समोर, ताकदीने या संदर्भामध्ये जा, अधिक मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाचं बूथ ओव्हरफ्लो झालं पाहिजे याची काळजी घ्या. मताधिक्य मिळवून देणे तुमच्या हातामध्ये आहे. मतदारांपर्यंत जाणं, मतदाराला मतपेटीपर्यंत आणणं ही जबाबदारी जर नीटपणे आपण पार पाडली तर मला नाही वाटत की या ठिकाणी कमी मताधिक्य मिळेल. अधिकाधिक मताधिक्य मिळालं तर या ठिकाणी देशामध्ये या भुसावळ या रावेर मतदारसंघाचं नाव घेतलं जातं. देशामध्ये मागच्या कालखंडामध्ये पाचव्या क्रमांकावर, देशामधला पाचव्या क्रमांकावर आपला हा रावेर मतदारसंघ होता आणि हा आता प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी आपण सर्वांनी तयारी करा, जिद्दीनं कामाला लागा. आणि मला विश्वास आहे की आपला का-, कार्यकर्ता हा जिद्दीनं कामाला लागला तर एक एक मत ओढून त्या ठिकाणी लाखाच्या वर मताधिक्य मिळवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.